पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी शाखा प्रमुख मोहन शिंदे यांच्या मार्फत शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस संपूर्ण राज्यात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमे राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातही ठिकठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आयोजित केले असल्याचे दिसून आले. खालापूर तालुक्यातील रानसई व सारसन शाळेत देखील सर्व शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू व खाऊचे वाटप करून मोहन शिंदे यांनी आपल्या मार्फत वाढदिवस साजरा केला. परिसरात अनेक गरजू विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अनेक गरजू विद्यार्थी शिक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या शालेय साहित्यांची कमतरता भासत असल्या कारणाने प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहता कामा नये ही गरज मोहन शिंदे यांनी लक्षात घेऊन सर्व शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप केले. यावेळी शालेय वस्तूंचे वाटप करताना माजी सरपंच गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र देशमुख, आदित्य वाघमारे, मोरे काका व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहाट पुन्हा होणे नाही असा हिंदू हृदय सम्राट आदरणीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आपण प्रेरणा घेऊन आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे यांनी देखील तोच वारसा पुढे चालवत आपल्या देशाला प्रगती पथावर नेण्याचं काम केले. कोरोनाच्या काळात तर आपण राजेशजी टोपे त्यांचं कार्य पाहिलेलंच आहे. जे आपल्याला नवीन जीवन मिळालेलं आहे ते त्यांच्यामुळेच आहे आणि त्यांनी ते कार्य अजूनही पुढे चालू ठेवलेलं आहे. आणि त्या त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आज आपल्याला पुन्हा एकदा शैक्षणिक साहित्याचं वाटप दरवर्षी केलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलं जाणार आहे. तेव्हा मी आदरणीय उद्धवजी ठाकरे हे जरी इथे नसले तरी आपल्या मार्फत आमच्या सर्व शाळेतर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो असं मी आमच्या शाळेकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तसेच आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय श्री मोहन शांताराम शिंदे जे माजी शाखा प्रमुख शिवसेना सारसण गावाचे आहेत, तसेच श्री भाऊ गायकवाड जे माजी सरपंच सासगाव, तसेच श्री मच्छिंद्र देशमुख, श्री गंगाराम भोईर ग्रामस्थ सारसण, श्री कुमार आदित्य वाघमारे युवक आदित्य वाघमारे, तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे आदरणीय सदस्य श्री तेजसजी पाटील, तसेच कुमार अभिजित शिंदे आणि कुमार अनिकेत अनिकेत शिंदे, सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आणि आमच्या मुख्याध्यापकांच्या वतीने पुनश्च स्वागत करते.
शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सारसन गावचे माजी शाखा प्रमुख दरवर्षी आपल्याला शैक्षणिक साहित्याचं वाटप करतात, कारण का तुमच्या लक्षात उद्धव साहेबांचं नाव नेहमी राहण्यासाठी काय त्यांचं कार्य खूप महान आहे. मुख्यमंत्री असताना कोरोना काळात त्यांनी जे कार्य केलं, जगात एक नंबरचे मुख्यमंत्री झाले ते, असं कार्य त्या मा माणसाने केलं आहे काय. आणि दरवर्षी तुम्हाला आपल्या गावचे मोहन शिंदे हे शा शैक्षणिक साहित्याचे वाटप करतात. नुसतं शासन शाळा नाही तर आम्ही रानसेपर्यंत शाळेत मध्ये शा शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो काय. त्यांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. त्यांना पण पुढे पुढील त्यांनी असंच कार्य पुढे पुढे करत जावं ही सदिच्छा इच्छा करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.